मानकापूरमध्ये आज धुवाधार तुफानी पाऊस, लोकांच्या घरात शिरले पाणी. आज शनिवार 5:30ला चालू झालेल्या पावसाने तुफानी धुवाधार बॅटिंग करत मानकापूरमधील वॉर्ड नंबर 1, विभाग नंबर 44 मधील इलाई नदाफ यांच्या घरात पाणी शिरले आणि संसाराच्या साहित्याचं नुकसान होऊन नदाफ कुटुंबियांचे हाल बेहाल झाले असून मानकापूर ग्रामपंचायतीकडून उपाययोजनांची गरज असून लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे. आजच्या पावसामुळे मानकापूरचे जनजीवन विस्कळीत झालं असून मानकापूर ग्रामपंचायतीने सर्वे करून लोकांच्या घरात पाणी जाऊ नये अशी व्यवस्था करावी. यंदा भविष्यात पाऊस भरपूर असल्यामुळे ग्रामपंचायतीने महापुराचा सामना करण्यासाठी आढावा बैठक घेऊन नियोजन करावे, असे मानकापूर ग्रामपंचायतीचे अभ्यासू आणि कार्यतत्पर सदस्य श्री जयपाल चौगले यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. वरुण राजाच्या आगमनाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.